अरे बापरे, या शहरात छापल्या जात होत्या 100 आणि 500 रुपयाच्या खोट्या नोटा, तर थेट नवी दिल्लीतून गुप्तचर विभाग घटनास्थळी एकाला केली अटक. शहर पोलिसांचा काय आहे तपासात खुलासा, बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती खोट्या चलनाची. होय मंडळी, संगमनेर शहरालगतच गुंजाळवाडी परिसरात चक्क 100 आणि 500 रुपयाच्या खोट्या बनावट नोटा छापण्याचा कट थेट नवी दिल्ली गुप्तचर विभागाच्या पुणे येथील टीमने संगमनेरमध्ये येऊन कारवाई करत उधळून लावलेला आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. याबाबत अधिकची मिळालेली माहिती अशी की शहरानजीक गुंजाळवाडी शिवारात बनावट नोटांची छपाई करणाऱ्या एकाला छपाईच्या साहित्यासह गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी अटक करण्यात आली आहे. सदर प्रकरणात रजनीकांत राजेंद्र रहाणे नामक व्यक्तीला ताब्यात घेतले असून त्याच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणी नवी दिल्ली येथील गुप्तचर विभागाला याबाबत माहिती मिळाली होती. त्यांच्या आदेशाने पुणे गुप्तचर विभाग आणि संगमनेर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सदरच्या छाप्यात पोलिसांनी प्रिंटर, नोटा छापण्याचा कागद, 100 व 500च्या चांगल्या व काही खराब अशा नोटा जप्त केल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी माध्यमांना दिली होती.
संगमनेर शहरामधील गुंजाळवाडी गावच्या शिवारात एका घरामध्ये जी Department of Revenue Intelligence Agency आहे, त्यांना त्यांच्या मिळालेल्या गोपनीय माहितीवरनं छापा कारवाई झालेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना काही या संबंधाने साहित्य प्राप्त झालेले आहे. तर सदरचा आता गोष्टीचा आता कारवाई चालू आहे आणि FIR नोंदवण्याची प्रक्रिया याची चालू आहे.
काही नोटा सापडल्या?
साहित्य सापडलेलं आहे, ते जप्त करण्यात आलेलं आहे.
नेमकं काय मुद्देमाल सापडला त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे जे काही छापण्यासंबंधीचे काही प्रिंटर किंवा पेपर, प्रिंटिंग पेपर असेल, त्या संबंधाने इतर काही साहित्य सापडलेलं आहे.
प्रेक्षकांनो, संगमनेर शहराजवळील गुंजाळवाडी परिसरात असलेल्या एका घरात नोटा छापल्या जात असल्याची माहिती गुप्तचर विभागाला मिळाली होती. या संदर्भात दिल्लीच्या अधिकाऱ्यांनी पुणे गुप्तचर विभागाला माहिती देत कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पुण्याचे वरिष्ठ गुप्तचर अधिकारी जाकीर हुसेन मुल्ला कारवाईसाठी संगमनेरात दाखल झाले. त्यांनी ही माहिती स्थानिक पोलिसांना दिली. उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, उपनिरीक्षक समीरा बंग, पोलीस कर्मचारी हरिश्चंद्र बांडे, राहुल डोके, राहुल सारबंदे या सर्वांनी संयुक्तपणे कारवाई करत गुंजाळवाडी परिसरातील राणेमळ्यातील घरावर गुरुवारी सकाळी छापा टाकला. त्या ठिकाणी रजनीकांत रहाणे यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्या घरातून बनावट नोटा बनवण्यासाठी वापरण्यात येणारे प्रिंटर, कागद आणि चलनातील चांगल्या काही खराब नोटा ताब्यात घेतल्या होत्या. त्यानंतर रजनीकांत रहाणे याला शहर पोलीस ठाण्यात आणून चौकशी करण्यात आली. त्यात रहाणे याने नोटा छापण्यासाठीचे साहित्य हे अलिबाबा ऑनलाईन सेवा पुरवणाऱ्या संस्थेकडून कुरिअरमार्फत मागवले होते. नोटा छापण्याचा कागद, प्रिंटर, रंगीत पट्टी असलेला कागद व इतर साहित्य देखील कुरिअरमार्फत मागविल्याचे आरोपी रजनीकांत रहाणे याने तपासात सांगितले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिली आहे. तर आरोपी रजनीकांत रहाणे याने मागविलेले कागद नोटा छपाईसाठी वापरला जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यामुळेच हा छापा टाकून कारवाई केल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले असून त्यामुळे आरोपी रजनीकांत राजेंद्र रहाणे, राहणार रहाणेमळा, गुंजाळवाडी, पोस्ट राजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पुणे येथील वरिष्ठ गुप्तचर अधिकारी जाकीर हुसेन मुल्ला, वय 54 यांनी गुरुवारी रात्री दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 123/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 178/181 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भानसी हे करत आहे. Bureau report, news NMP, Sangamner.